त्याच्यात ज्यांनी दुबईसाठी साड्या बुक केल्या आहेत गुढीपाडव्याच्या, त्यांना त्या सगळ्या साड्या पोहोचले. मैत्रिणीचं मापाचं दिलंय तिने, बोलेल माझा ब्लाऊज ही अशी डमीला घालते. साडी खूप सुंदर आहे, कशी दिसते काय का माझी राणी. हां, पण मला किती वेळ जातो ते पाहतेच का? हां, तुम्ही सगळ्यात वेळेत देणं असतं, ती फिनिशिंग तशी यायला पाहिजे, साड्या तशा छान दिसल्या पाहिजे. आणि एक साडीसुद्धा सिलेक्ट, बऱ्याचदा आपल्याकडून काही चुका होतात किंवा वेळेत जमत नाही. मी माझ्यावरूनही सांगते, कित्येक ऑर्डर माझ्याकडूनही होत नाहीत पूर्ण. कंटिन्यू ठेवते, कारण का कधी ना कधी ह्याच्यामुळे कामं मी पोचते लोकांपर्यंत, मला थोडं तरी कामं मिळतात, हा कुठंतरी उद्देश आहे. मी द्यायचे असतात, मेहनतीत कमी नाही पडायचा. मी एकच विचार करते की मला रेग्युलर काम मिळणार. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. चांगली अशी पदर खोचून मी उभी अशी माझी परिस्थिती झाली, कारण सकाळी ह्या साडीचा शूट घेतला, त्याच्यानंतर पैठणी साडीचा शूट घेतला, त्यानंतर मी म्हणले अजून कांजीवरम साड्यांचे शूट घ्यायचे, दाखवायचे आहेत सगळे. त्याच्यात ज्यांनी दुबईसाठी साड्या बुक केल्या आहेत गुढीपाडव्याच्या, त्यांना त्या सगळ्या साड्या पोहोचले, तर त्यांची खूप घाई, त्यांचं आणि आपल्या वेळेचं पण थोडंसं हे असतं, म्हणजे मागे पुढे असतं, त्यामुळे मॅनेज करता येत नाही. आणि मी ती दिलेली वेळ आणि ही वेळ वेगळी असल्यामुळे माझ्या लक्षात नाही आला. आणि आहे ह्याच अवतारात मी ती सगळी <laughs> मीटिंग त्यांची अटेंड केली. मस्त त्यांच्या सगळ्यांच्या साड्या खूप छान झाल्या. सांगितलं व्हिडिओ तरी पाठवा, व्हिडिओवरती तरी या, तर येत नाहीत कोणी, फक्त ऑर्डर देतात. आम्ही ऑर्डर देतो ना, मग तेच तुम्ही पूर्ण करा. आणि असे तुमच्या व्हिडिओला गरज नाही, तुम्ही एकट्या सगळं सांभाळू शकता. असं नाही आहे, मला गरज आहे, मी एकटीच एकटीच कंटाळते. दुसरे कोणी तर असतील तर त्यांचे अगर बोलणं असेल तर माझं हे कट करावं लागेल ना, तर चालेल. <coughs> ऑरेंज कलरची शिवजयंतीसाठी जे जास्त करून ह्या कलरला जास्त हे होते, तर त्या साड्या आहेत. ॲज युजल शाही मस्तानी बघते, शाही मस्तानीच लिहिलं आहे का, कधी कधी लिहितं एक आणि शिवतेस हे, तसं कधी माझ्याकडून होत नाही. शाही मस्तानी मागे एकदा राजलक्ष्मी होती आणि मी शाही मस्तानी केल्या, प्लेट हे करायचे होते ते राहूनच गेले. तर डमीला ऑलरेडी ग्रीनच ब्लाऊज आहे, मैत्रिणीचं मापाचं दिलं आहे तिने, बोलेल माझा ब्लाऊज ही अशी डमीला घालते. साडी खूप सुंदर आहे, कशी दिसते कांजीवरम, भारी भारी कमी पैशामध्ये. काय गड मी काय झाला, तुम्ही फक्त मला साड्यांसाठी जेव्हा शूट घेता तेव्हा बोलता, रिकाम्या वेळेस बोलतच नाही. खरंच सांगते, खूप कठीण आहे माझं, कारण इतके ऑर्डर आहेत, इतके ऑर्डर आहेत.
तुम्हाला ज्या मी साड्या दाखवते ना त्या फक्त 25% तुम्ही बघताय, बाकी 75% सेम सेम आहेत म्हणून पण दाखवत नाही, हे सांगते. म्हणजे तुम्ही इमॅजिन करा मी किती साड्या शिवते, दिवसाला 5 तरी मी शिवते शिवते, ब्लाउजेस पण शिवते. आहेत अहो भरपूर मदतीला, आपणाला काय कमी आहे का लोकांची? कामं करणारे, आपणाला मदत करणारे भरपूर आहेत. थांब काय साडी नीट करू दे, काय बडबड बडबड करते, एकटीच बोलते. ह्या रूममध्ये आता तिघी जणी मला ज्या शिलाईसाठी मदत करतात तिघी आहेत. तिघींना म्हणले या ग, बॅक कॅमेरा नाही आवाज तरी येऊ दे, नाही नाहीतर लोकांना वाटतं भूतासारखी झोपते की नाही रात्रंदिवस, एवढे कसे काय कपडे शिवते. साडी खूप सुंदर, जो दे त्यांना सोडून देऊ, आपण आपलं काम करू. नाही तर नाही येत, आपलं कुणा वाचून अडत नाही असं पण म्हणू शकतो का? नाही म्हणू शकत ना. पण काय करणार, सोशल मीडियावर नको, काय होतं माहिती नाही. सुरुवातीला मलाही तेच वाटायचं की काय बोलतील लोक, काय बोलतील लोक. आत्ता मला काहीही वाटत नाही माझं जे काम आहे ते दाखवण्यासाठी. काय बोलणार आहेत लोक, लोक असंही बोलतात तसेही बोलतात, तर ठीक आहे, आपण जबरदस्ती करत नाही. या साडीला कसा रिप्लाय येतो पाहणार आहे मी. हां, तुम्ही सावरीमध्ये नऊवारी शिवा शिवा बोलले, आता शिवले, आता साड्या नाही आल्या शिवायला तर बघा मी दाखवणारच नाही. थांब गं डमी, डमीला व्यवस्थित साडी हे करते. ॲक्च्युली हातात घेऊन दाखवलं पाहिजे नाही का, एक तर तुम्ही घालायचं नाही तर मी घालायची, अशी हातात घेतल्यावर दिसत नाही चांगली. काय ग माझी राणी, हां पण मला किती वेळ जातो ते पाहतेच का? हां तुम्ही वेळ तर माझ्याशी बोलता. पिन कुठे ठेवले? साडीची पिन आपली आपली जपून ठेवता येत नाही का ग तुला? हां दरवेळेस मलाच बघावं लागतं. अजून त्याला बिडिंग करायचं, त्याचे धागे निघायला लागले. बिडिंग करणारे काकू अजून आज आली नाही. काकू बोलताय म्हणजे तुम्ही म्हणते तुम्ही जेवढ्या मोठ्या आहेत तुम्ही कसं काकू बोलताय, आम्ही काम करते तेव्हापासूनच बोलते, रिस्पेक्टने बोलते. पिन शोधते मी तुमच्याशी बोलता बोलता. आणि खाली मी तुम्हाला हे दाखवते, हा सगळा जो आहे कॉट तो अख्खा साड्याने भरलेला आहे. थांबा आता पिन शोधते आधी. पिन शोधून झालं, पदर लावून झालं. पिन कशाला शोधत होते? पदराला लावायला. आणि ब्लाऊज परफेक्ट असा मॅचिंग झालेला आहे. आणि साडी, ह्या साड्या खूप पाहिलेत तुम्ही, खूप पाहिलेत, पण आता पाडव्यासाठी जितक्या येतात त्यातल्या जितक्या जमतात तितक्या दाखवते. परत आपणाला शाई मस्तानी बोलतील दुसरी साडी दाखवत नाही, अरे जे येते ते दाखवते. तर खूप सुंदर असं व्हरायटी आणि भरपूर कॉम्बिनेशनमध्ये ह्यावेळेस पाडव्याला साड्या आलेत. लग्नाचा सीझन पण आहे, वास्तुशांती पण आहे. ह्याचा पदर बनारसीमधले आहे, खूप सुंदर दिसतोय. गेटअप बघा किती सुंदर दिसतो, कलर किती सुंदर दिसतो, काष्टा डबल आहे आणि खूप उठून दिसतो. हे विथ ब्लाऊज येतं, हेही सांगते. ह्या साड्याही खूप अशा छान दिसत आहेत, वेगळ्या शालूसारख्या वाटतात. तर तुम्ही बोलतील एवढ्या ऑर्डर कसे येतात, तर जे तुम्हाला दिसते ते तुमच्यासमोर आहे. कारण कामं केलं आहे खूप मेहनतीनंतर हे कामं मिळायला लागलेत. मेहनत म्हणजे जे रेग्युलर कामं करतो, वेळेत करतो, त्यामुळे साड्यांच्यावर भरपूर येतात. तर आत्ता ह्याच्यानंतर अजून एक ह्याच्यामध्ये कुठला तरी कलर आहे ती साडी दाखवते. थांबा आता ती साडी दाखवते. पाठीमागचा काष्टाही दाखवते आणि पदरही दाखवते, कारण शॉर्ट व्हिडिओ घ्यावंच लागतं मला, त्याशिवाय तुम्ही ऑर्डर देत नाहीत मला. ह्या एवढ्या साड्या दाखवते तरी त्याच्यामध्ये किती चौकशी असते असं मला दुकानदार बोलतो. मी म्हणले बाबा बायका कशा असतात असं मी म्हणते, नाही सगळेच बोलतात आपण बायका अशाच असतात, किती साड्या बघेपर्यंत सोनं घ्यायला आपण पटकन घेऊ पण साड्या पटकन घेणं कठीण आहे आपल्याकडून. तर असा हा मस्तपैकी कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसतो आणि ब्लाऊज मॅचिंग असल्यामुळे त्याच्यात खूपच उठून दिसत आहे. हे विथ ब्लाऊज आहे, पदर असा भरगच्चा आहे. आता ह्या साडीनंतर अजून एक साडी आहे तीही दाखवते. तर दुसरी साडी आता मला डमीला नेसवावंच लागेल, ही आहे आणि मेहंदी कलर आहे, पोपटी कलर आहे, मेहंदी थांब असं बघितल्यावर त्याच्यात पोपटी वाटते, याच्यात मेहंदी मेहंदी आणि पोपटी असा मिक्स कलर आहे. हे आता डमीची साडी काढते मी. का गं डमी काय झाला तर खूप आपण मेहनत करतो, कधी कधी आपल्या मनासारख्या गोष्टी घडत नाहीत, ऑर्डरमध्ये जसं वाटतं तसं पटकन मिळत नाहीत, ह्या गोष्टींनी खचून जायचं नसतं. एक मिनिट, ऑर्डरचे पार्सल जे पोचले त्याच्याबद्दल फोन होता, ते बोलून घेतलं मी त्यांच्याशी. तर मी तुम्हाला बोलत होते की कामाचं जे म्हणजे खचून जायचं नसतं. बरेच जण बोलतील बोलणं खूप सोपं असतं, ते जेव्हा काम नाही मिळत तेव्हा मग ते कळतं आपणाला, ते मलाही माहिती आहे कारण त्यातून मीही गेलेली आहे. आत्ताही तुम्हाला वाटतं तितकं इझी ह्या गोष्टी नाही आहेत, म्हणजे माझ्यासाठी सुद्धा, कारण रोजचे जे ऑर्डर असतात ते पूर्ण करणं, त्यात थोडंसं पण उन्नीस वीस झालं कोणालाही चालणार नाही. कपडा असतो महत्त्वाचा, त्यात वेळेत देणं असतं, ती फिनिशिंग तशी यायला पाहिजे, साड्या तशा छान दिसल्या पाहिजे. आणि एक साडीसुद्धा सेल करायचं असेल ना, कमीत कमी कित्येक वेळा तर फोन केला जातो, विचारण्यात येतं. हे साडीचा पदर मी तुम्हाला दाखवत आहे आणि हे साडीचं हे काय हे झालं, ब्लाऊज वेगळा आहे. आता मॅचिंग कुठे हे करू, तर मी असं कवर करते तर तुम्हाला तो ब्लाऊजचा दिसणार नाही, त्यामुळे साडीचा गेटअप खूप सुंदर दिसेल. तर विषय असा होता की मीही तुम्हाला जे सांगत होते सगळ्या गोष्टी पटकन होत नाहीत. जसं कपड्याबद्दल मी बोलले तुम्हाला, कुणाचाही कपडा खराब झाला काही झाला तर कोणीही येऊ दे ते रागाला येणारच आहे. मी पदर घेऊन बोलते तुम्हाला, कारण कसं असतंय तुम्ही जे करता त्यामध्ये तुमचं लक फॅक्टर किती असतं. मी ह्या गोष्टी थोड्याशा कमी मानते, पण तेही खूप महत्त्वाचं असतं. कधी कधी आपण खूप विचार करून एखाद्या करिअरमध्ये आपण उतरतो, पण त्यात अगर यश नाही आलं तर नाराज न होता प्रयत्न करा, वेळ द्या, कमीत कमी वर्ष 2 वर्ष तरी तुम्ही वेळ द्या. त्याच्यानंतर तुम्हाला वाटलं की नाहीच जमत आहे तर दुसरं तुम्ही कुठलं तरी दुसऱ्या कामाकडे लक्ष देऊ शकता. बऱ्याचदा आपल्याकडून काही चुका होतात किंवा वेळेत जमत नाही. मी माझ्यावरूनही सांगते, कित्येक ऑर्डर माझ्याकडूनही होत नाहीत पूर्ण. एकेकांचे तर ड्रेसेस किंवा साड्या पाठवलं ना 6-6 महिने राहतात माझ्याकडे, कारण त्या साडीत काय शिवायचं हे कधी कधी कळतच नाही. मग वाटतं चुकेल करेल किंवा हे ऑर्डर आहेत ना, ह्यांना काय, ह्या काय, ह्यांचा फोन नाही आला, ह्यांचा नंतर देऊया, ह्यांचा नंतर देऊया. मग 2-3 महिने झाले की त्यांचा फोन येतो, ताई आम्ही दिले तरी तुम्ही शिवून दिले नाही. म्हणजे कुठंतरी त्या गोष्टीसाठी दुर्लक्ष होतं. आणि रोज काम केलं की एका दिवस काहीतरी दुसरा कार्यक्रम, कुठं तर जाणं, काहीतरी असलं तर राहून जातं, कंटाळाही येतोच, कारण शेवटी माणूस आहे, कुठं तर कंटाळतोच. पण ह्या गोष्टी तुम्हाला रेग्युलर केलं तरच हे तुम्ही त्या ह्या म्हणजे टेलरिंगचं काम पण असतं, टचमध्ये रेग्युलर असलं तरच ते तुम्हाला काम मिळणार आहे. कधी तर मी करेन, माझ्या मर्जीवरती करेन, मी माझ्या मनाप्रमाणे करेन असं होणार नाही. माझ्या मनाप्रमाणे करेन पण रोजचं काम करेन, कारण एक दिवससुद्धा तुम्ही गॅप घेतला तर चालत नाही, कारण तेवढा तो मग लोड वाढत जातो, मग ते पूर्ण होत नाही. तर आता मी तुम्हाला ही साडी दाखवते बॅक कॅमेराने. मेहंदी कलर आहे आणि इथं बघा ह्याला शिलाई घेतले तर अशी उठून उभी राहते. काय झालं ह्याला मला कळत नाही आहे, असं कधी होत नाही, पण हां आत्ता असं झालं. फक्त मी इकडे घेतले होते तर ते पूर्ण असं उभं राहिल्यासारखं वाटत होतं, तर माझं लक्ष लागत नव्हतं, तर आता ती व्यवस्थित वाटते. खूप सुंदर कलर आहे, ह्याच्यावरती जांभळा, मला वाटतं विथ ब्लाऊजच असेल आहे. आणि जांभळा इतका सुंदर दिसतो, पाहिल्यानंतर वाटत नाही, पण आता ह्याच्यावरती किती सुंदर दिसतो. म्हणजे खूप कलर असे असतात, हा कलर माझ्याकडे खूप जास्त शिवायला येत नाही, पण तरीही तुम्ही बघा आता बॅक कॅमेराने पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. इतकी सुंदर ही साडी दिसते आणि ह्याचा ब्लाऊज असा परफेक्ट मॅचिंग असेल तर खूप सुंदर गेटअप येईल ह्याचा. आणि हा पोपटी मेहंदी पोपटी कलरच आहे. तुम्ही बोलतील असं का बोलते, तसंच वाटतोय, पण खूप सुंदर लुक येतो. जसा हा व्हिडिओमध्ये दिसतोय तसाच दिसतोय. कॉम्बिनेशन बघा. आणि ह्याला सिल्वर बॉर्डर आहे, एकदम सिल्वर नाही पण सिल्वर शेडमध्ये. आणि पदर बघा इतका सुंदर दिसतो. कधी कधी आपण ज्या पाहतो ना साड्या, तेव्हा काही साड्या अशा आपल्या लक्षात येतात, आपणाला असे हे कलर असतात ना जे पाहण्यात येतच नाही जास्त करून. आणि ह्या साडीची उंची जास्त आहे, जास्त म्हणजे 42 आहे ह्याची. तर अशी ही साडी आहे. बॅकने आपण त्याचा पदर आणि काष्टा बघूया. तर माझ्या लक्षात आहे हे बघा, इथं हाईट 42, सीट 44, कमर 42, हे बघा. आणि ह्याचा पदर बघा, थांब जरा, डमी. आणि मी ब्लाऊज असं नसल्यामुळं थोडासा पदर ॲडजस्ट केला. पदर जबरदस्त असा पदर आहे, भरगच्च असं साडी आहे, शालू पॅटर्नमध्ये बनारसी, खूप छान दिसते आणि क्वालिटी खूप छान आहे. तर हा असा काष्टा आहे. काष्टा कमर जास्त असेल तर, कमरेचा घेर जास्त असेल तर असा मी काष्टा घेते, कमरेचा घेर कमी असेल काष्टाही कमी करते. असा हा सुंदर असा गेटअपमध्ये ही साडी पूर्ण रेडी झाले. कारण ह्या सगळ्या पाळच्या रेंटवरती सगळ्याच अशा ह्या साड्या एक सोबत आहेत शिवायला. तर मी तुम्हाला दोन्ही साड्याही सांगितल्या आणि शिलाईबद्दल थोडंसं आपण कामाबद्दलही मी ह्याच्यात बोलले. खूप छान रिप्लाय येतो आणि तितकीच मेहनत करावं लागते.
कारण थोडंसुद्धा ऑर्डर मागे पुढे झालेलं कुणालाही चालत नाही, त्यामुळे मला असं कंटिन्यू बिझी राहावं लागतं. कधी कधी तर मी किती प्लॅन करते शूट करायचं ते सरळ मी सोडून देते, सरळ मी कामं पूर्ण करण्याच्या मागे लागते. पण तुम्ही हेही बघा, माझ्या व्हिडिओला इतका रिप्लाय नाही आहे, सबस्क्रायबर वाढत नाहीत, व्ह्यूज जास्त नाही आहेत, ऑर्डर आहेत मला जेमतेम म्हणजे ह्याच्याकडून ऑनलाईन, आणि त्याच्या व्यतिरिक्त माझे हे जे आधीपासून बल्कमध्ये ऑर्डर त्यांचे भरपूर असतात, त्यामुळे एवढ्या तरी मी साड्या दाखवू शकते. पण मी कधीही कंटाळा करत नाही, रेग्युलर मी व्हिडिओ शूट करतेच. एका दिवसात 3-4 व्हिडिओ शूट करून एडिट करून टाकतच आहे. आजचा दिवस नाही म्हणला तरी दुपारचा 1 वाजेपर्यंतचा गेला, त्यात फक्त माझ्या मीटिंगला एखादा तास गेला असेल, तेवढ्यामध्ये माझ्या 2 तरी साड्या शिवून झाल्या असत्या. तर तरीही मी कंटिन्यू ठेवते, कारण का कधी ना कधी ह्याच्यामुळे कामं मी पोचते लोकांपर्यंत, मला थोडं तरी कामं मिळतात, हा कुठंतरी उद्देश आहे. मी त्याच्याच मागे लागले की सबस्क्रायबर वाढत नाहीत, व्ह्यूज वाढत नाहीत, ते सगळं डोक्यात घेतले तर माझी रेग्युलर कामंसुद्धा होणार नाहीत. आपण करायचं आणि बोलतात ना काही गोष्टी आपण नशिबावरती सोडायच्या असतात, मेहनतीत कमी नाही पडायचं. मी एकच विचार करते की मला रेग्युलर काम मिळालं पाहिजे, बाकी काहीही देणं घेणं नाही, असा विचार करून मी रोजचं व्हिडिओ करते आणि रोजचं टाकते. आणि सगळे तुम्ही जेवढे जण आहेत ना तुमच्या आशीर्वादाने सगळं व्यवस्थित चालू आहे. पण वाटतं ना यार खूप मेहनत करून सुद्धा जसा पाहिजे तसा रिप्लाय नाही आहे. कारण बरेच जण मला विचारतात ताई आम्हाला कंटाळा येतो, आम्ही सुद्धा यूट्यूबर आहेत, असं आहे तसं आहे. मी त्यांना काही सांगू शकत नाही, कारण सगळे मेहनत करतातच, पण शेवटी बोलतात ना ज्याची त्याची मर्जी असते. तर चालेल, चला आजचा व्हिडिओ इथं संपते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. गुढीपाडव्यासाठी खास खास असे ब्लाउजेस ते डिझाईन करणार आहे, ते तुम्हाला बघायला लवकरच भेटेल. आणि ह्या व्हिडिओमध्ये जे काही मी बोलले ते लक्ष द्या आणि ते जास्त करून मेहनत करण्याच्या मागे जास्त आपलं वेळ द्या, बाकी काही विचार करू नका, सक्सेस आपोआप मिळतो.